हे पहा, माजलगाव तालुक्यातील मोगरा या गावचे गोदावरी नदीच्या किनाऱ्यावरचे अतिशय सुप्रसिद्ध असं नरसिंहाचं मंदिर आहे. तुम्ही जर बांधकामाचा नमुना पाहिला असेल तर अतिशय सध्या हे जीर्णोद्धार केलेलं मंदिर आहे. पूर्ण पुरातन मंदिर आहे आणि सुंदर असा या ठिकाणी मंदिराचा बांधकाम बांधकाम शैली आहे. आतला गाभारा दाखवलेला आहे आणि आतच ही गोदावरी, दक्षिण गंगा जिला म्हणतात, गोदावरीचा हा विस्तीर्ण असं पात्र, सुंदर मंदिर. आलात तर आपण या ठिकाणी दर्शन घेऊन जाऊ शकता. शिखर, पलीकडे गाव वसलेले आहे. इकडे हे मंदिराचा बाह्य भाग ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल.